S A mission English medium स्कूलमध्ये दिवाळी सण साजरा. तळोदा येथील S A mission English medium school येथे दिनांक पंधरा रोजी दिवाळी सण उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक सत्यजित नाईक हे होते. यावेळी प्रीत देवेंद्र सोनगडवाला या विद्यार्थ्याने दिवाळी सणाचे महत्त्व विशद केले. तनुश्री किरण सूर्यवंशी या विद्यार्थिनींनी दिवाळी या सणाबद्दल कविता सादर केली. नुपूर मुकेश वाणी व जिनल नाईक या विद्यार्थ्यांनी दिवाळी सणाचे महत्त्व व दिवाळी कशा पद्धतीने साजरा करतात त्याबद्दल माहिती सांगितली. किरण कुमार मगरे यांनी दिवाळी सणात साजरा होणारे वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, दिवाळी, बलिप्रतिपदा, पाडवा, भाऊबीज याबाबत सविस्तर माहिती सांगितली. मुख्याध्यापक नाईक सरांनी दिवाळी सण साजरा करताना कोणती काळजी घ्यावी तसेच फटाके आपल्या वडीलधाऱ्या मंडळीच्या देखरेखीखालीच फोडावीत व स्वतःची व इतरांची काळजी घ्यावी. दिवाळी हा सण अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे नेणार सण आहे असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हंसा किनगावकर यांनी तर आभार प्रदर्शन शीतल मराठे यांनी केले. यावेळी मुख्याध्यापक सत्यजित नाईक यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीचा फराळ वाटण्यात आला व दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
Boys, high school section boys, be careful.
Madam.
It's a celebration in our school.